नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आजचा जो व्हिडिओ आहे परत त्याच योजनेवर आहे. योजना कुठली? मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. तर या योजनेवरती मी काल व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तुम्ही नक्कीच तो व्हिडिओ पूर्ण पाहिला असेल. आणि आजचा व्हिडिओ तुमच्याच कमेंटवरती आहे, परत परत मला त्याच कमेंट येत आहेत. आता याविषयी मी आज बोलणारच आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा की तुम्हाला पैसे का आले नाहीत. आणि सगळ्यात महत्त्वाचा जे मुद्दा आहे ते मुख्यमंत्री साहेबांनी म्हणजेच आपल्या शिंदे साहेबांनी, जे आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तुमचे लाडके भाऊ आहेत, त्यांनी तुम त्यांच्या लाडक्या बहिणींसाठी एक मेसेज दिलेला आहे. कुठं दिलेला आहे? ट्विटरवर त्यांनी ट्विट केलं होतं की तुम्ही ज्या महाराष्ट्रातल्या ज्या माझ्या लाडक्या बहिणी आहेत त्या विनाकारण बँकांमध्ये जाता आहेत, लांबच्या लांब रांगा लागलेल्या आहेत महिलांच्या, महिला खूप टेन्शनमध्ये आहेत, बहिणी खूप टेन्शनमध्ये आहेत. तर त्यांनी असं सांगितलंय तुम्हाला की तुम्ही अजिबात काळजी करू नका, योजना पुढं पण चालू राहणार आहे, तुम्ही अजिबात काळजी करू नका, विनाकारण स्वतःला त्रास करून घेऊ नका, तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणारच आहे. हे स्वतः शिंदे साहेबांनी ट्विट केलेलं आहे. त्याचे हा मेसेज होता, ट्विट केलं होतं त्यांनी. तर ते मी तर ही तुमच्यासाठी सर्वात महत्त्वाची माहिती होती की तुम्ही अजिबात बँकांमध्ये जाऊ नये ना, रांगा नका लावू आणि स्वतःला त्रास करून घेऊ नका. ज्या महिला खरंच योजनेच्या पात्र आहेत त्यांना नक्की पैसे मिळणार आहेत, त्यांना नक्की लाभ मिळणार आहे. ही योजना पुढे पण चालूच राहणार आहे, त्यामुळे काळजी करू नका. आत्ता जरी तीस तारीख असली फॉर्म भरायची तर पुढे सुद्धा तारीख राहणारच आहे, चाल देणारच आहेत ते आपल्याला, काळजी करू नका. आता परत एकदा तुम्ही जे फॉर्म भरलेले आहेत, तुम्ही लाभ घेतलेला असेल नसेल, जे काही असेल या योजनेचा, तर तुमचे फॉर्म परत एकदा छाननी होणार आहे. छाननी म्हणजे काय, तर तुमचे फॉर्म परत एकदा तपासले जाणार आहेत. आणि खरंच ज्या महिलांना या योजनेची गरज आहे किंवा ज्या महिला या योजनेच्या पात्र आहेत, बरोबर, त्या सर्व महिलांना महाराष्ट्रातल्या योजनेचा लाभ मिळणार आहे, तुमच्या अकाउंटला पैसे येणार आहेत. तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका, हे स्वतः मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलेलं आहे, आता ट्विट केले त्यांच्या अकाउंटवरनं. त्यामुळं तुम्ही अजिबात काळजी करू नका. मी तुम्हाला पहिल्या दिवसापासून हे सांगतेय की त्रास करून घेऊ नका, नक्की तुम्हाला पैसे येतील. माझ्या व्हॉट्सअप ग्रुपवर कंटिन्यू मेसेज असतात, आम्हाला पैसे आले नाहीत, आम्हाला पैसे आले नाहीत, आम्हाला पैसे आले नाहीत. आपल्या युट्यूब चॅनलवरती पण सारखं कमेंट आहेत, पैसे आले नाहीत, आले नाहीत. पण मी आधी पण सांगितलंय, मी अजूनही सांगतेय, परत परत एकच गोष्ट सांगतेय, तुम्हाला पैसे मिळतील. तुम्हाला माहिती आहे ना तुम्ही योजनेच्या पात्र आहात, बरोबर, आणि तुम्ही फॉर्म व्यवस्थित भरलाय ना, मग कशाला काळजी करता? फॉर्म अप्रूव्हल झालाय, मग तर काहीच टेन्शन घ्यायचं नाही. फक्त तुमचे फॉर्म, आता ज्यांचा फॉर्म रिजेक्ट झालाय किंवा ज्यांना एडिटचा ऑप्शन नाही किंवा ज्यांचा फॉर्म अप्रूव्हल आहे त्यांना अजून पैसे आले नाहीत, किंवा ज्यांना तीन हजार रुपये आले आता दीड हजार रुपये आले नाहीत, ज्यांना एकही रुपया आला नाही, त्या सर्वांचे फॉर्म परत रिचेक केले जाणार आहेत. आणि खरंच तुम्ही पात्र आहात तर पैसे मिळणार आहेत. आणि ज्या महिलांना तीन हजार मिळाले योजनेच्या पात्र नसून पण, आता त्या महिलांचे फॉर्म चेक झाल्यावर त्यांना ती दीड हजार रुपये पुढचे तिसरा हप्ता मिळणार नाही.
कारण जर त्या महिला योजनेच्या पात्र नाहीत तर त्यांना पैसे का मिळतील, मिळणार नाहीत. मग आपण पहिल्यापासून हे सांगत होतो ना की ज्या महिला योजनेच्या पात्र आहेत त्यांनाच पैसे मिळाले पाहिजे किंवा त्यांनाच या योजनेचा लाभ हा मिळाला पाहिजे. आपलं कामच जेन्युइन आहे. तर ही सर्वात महत्त्वाची माहिती तुमच्या प्रश्नांवरती उत्तरांची झाली. त्याचबरोबर मी आपल्या शॉर्ट व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे की मला आपल्या महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री, तुमचे लाडके भाऊ यांच्याकडून माझ्या घरी एक लेटर आलेला आहे. लेटर कशा संदर्भात आहे तर मी या योजनेमध्ये तळागाळापर्यंत काम करते, तुम्हा सर्वांना गाईड करते. त्या माझ्या कामाची दखल घेऊन मला मुख्यमंत्री साहेबांकडून लेटर आलेलं आहे. ते लेटर मी पुढे अपलोड केलेलं
तर हे ते लेटर आहे, तुम्ही पाहू शकता आणि वाचू सुद्धा शकता.
आहे. मी आपल्या शॉर्ट व्हिडिओमध्ये पण दिलेलं आहे आणि इथं सुद्धा मी आता तुम्हाला इथं दिलेलं आहे. तर नक्कीच हे लेटर तुम्ही पाहायचं आहे. आणि हे लेटर आहे, ह्याच्यामध्ये असं लिहिलेलं आहे की मी तुमच्यासाठी काम करते. तर बघा, माझ्या कामाची जर दखल घेतली आहे सरकारने म्हणल्यानंतर माझ्या प्रश्नांवरती सुद्धा दखल घेतली असेल ना, म्हणजे जे मी व्हिडिओ अपलोड करते ते सुद्धा हे पाहतायत, म्हणजे हे तुमचे काम होणारच आहेत ना. मग तुम्ही जेवढे प्रश्न मला विचारणार आहात आपल्या कमेंट बॉक्समध्ये, जेवढं तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करणार आहात तेवढे तुम्हाला आपले व्हिडिओ पुढे पण पाहता येतील. कारण का बघा, माझं काम जेन्युइन आहे, मी पहिल्या दिवसापासून सांगते, मी फेसबुकला पण आपले व्हिडिओ अपलोड करते. तर आहे या योजनेसंदर्भामध्ये की मी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी काम चांगलं काम करत आहे आणि असंच मी पुढेही काम करत राहावं. तुम्हा सर्वांना माहिती असेल की मी भारतीय जनता पार्टीची पदाधिकारी पण आहे. तर लेटरमध्ये सर्व माहिती दिलेली आहे, नक्की तुम्ही लेटर वाचा. काही डाऊट असेल तर लेटर पूर्ण वाचून घ्या. हे तुमच्या हे जे मला आनंदाची बातमी तुम्हाला द्यायची होती ती मी दिलेली आहे. हे खूप महत्वाचं आहे ना. जर बघा आपण एका एखाद्या विषयावर काम करतोय, आता त्याची दखल घेतली चालली आहे की नाही चालली आहे हे पण आपल्याला माहिती पाहिजे. तसं मी पहिल्याच दिवसापासून बोलते की आपल्या कामाची दखल ही घेतली जात आहे, पहिल्या देतेय. बऱ्याच महिलांना मी कमेंटला पण उत्तर देते, पण काय होतं ना, एवढ्या चॅनलवरती सगळे एका एका ह्याला भरपूर कमेंट आहेत, तर तेवढ्या सगळ्या कमेंटचे उत्तर नाही देऊ शकत. काही लोक मला माहिती आहे की मुद्दाम मला कमेंट पण करतात त्रास देण्यासाठी की योजना बंद वगैरे होणार आहे. मी त्यांच्याकडे लक्ष देत नाही, कारण का बघा मला काम करायचं आहे ना, मला ह्या तळागाळातल्या महिलांसाठी काम करायचं आहे. त्यामुळे मी जर त्या निगेटिव्ह कमेंट कमेंटकडे किंवा चुकीच्या कमेंट जे लोक मला करतायत की योजना बंद होणार आहे, सरकारकडे पैसा नाही, जे काय आहे ते म्हणजे फ्रॉड आहे, जे काही मला कमेंट येत आहेत, मी त्यांना कुणालाच काही उत्तर देत नाही, काहीच नाही. मी एकच म्हणते, तुम्हाला जे बोलायचंय ते बोला, मी तुमच्याकडे लक्ष देणार नाही, कारण माझं काम हे तळागाळातल्या महिलांसाठी आहे आणि त्याची दखल या सरकारने स्वतः घेतलेली आहे. त्याचं मी लेटर पण तुम्हाला दाखवलेलं आहे. तर नक्कीच बघा, मी अजूनही तुम्हाला सांगते, या व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा सांगते आणि मी या व्हिडिओमध्ये आपल्या उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना सुद्धा टॅग करणार आहे. तर साहेबांपर्यंत नक्कीच आपला व्हिडिओ हा गेला पाहिजे आणि ज्या महिला या योजनेच्या पात्र आहेत त्यांना लाभ मिळाला पाहिजे. मी हे का बोलते, कारण मला खूप महिलांच्या कमेंट आहेत की ताई आम्हाला तीन हजार रुपये मिळाले, आम्ही मुलींची फी फी भरली, किंवा बऱ्याच महिलांच्या असे कमेंट आहे की मला मिस्टर नाही आहेत, मला पैसे मिळाले, मला या योजनेचा खूप फायदा झाला. त्यानंतर कुणी कुणाचे मिस्टर आजारी आहे त्यांनाही या योजनेचा फायदा झालाय. तर आपल्या या योजनेच्या अंतर्गत किंवा आपल्या या कामाच्या अंतर्गत पण लोकांना फायदा झाला आणि या योजनेचा पण फायदा झालेला. तर असाच आपल्याला सर्व महिलांना फायदा करून घ्यायचा आहे, जेवढ्या आपल्या राज्य सरकारच्या आणि केंद्र सरकारच्या योजना आहेत त्याच्यावर आपलं काम आहे. आणि मी पहिल्यापासूनच काम करते, फक्त जरा ह्या या योजनेवर आपण जास्त फोकस का केला, कारण तुमचे प्रश्नच मला तेवढे येत आहेत आणि महिलांना काही समजत नाहीये. तर तुमच्या सर्व प्रश्नांची मी उत्तरं पहिल्या दिवसापासून दिले, तुम्हाला व्यवस्थित गाईड केला आणि पुढे सुद्धा आपण तुम्हाला असंच अशाच पद्धतीने गाईड करणार आहोत. अजिबात काळजी करू नका, बँकांमध्ये विनाकारण गर्दी करू नका, तुम्हाला विनाकारण तुम्हाला त्रास करून घेऊ नका, टेन्शन घेऊ नका. मी जसं सांगितलं तुमचे फॉर्म माझ्या माहितीच्या आधारावर मी हे सांगते की तुमचे फॉर्म परत रिचेक होणार आहेत, सर्वांचेच, एका कुणा व्यक्तीचे नाही, सर्वांचेच फॉर्म परत रिचेक होणार आहे. ज्यांना पैसे मिळाले त्यांचे पण, ज्यांना पैसे नाही मिळाले त्यांना पण. आणि हे झालं पाहिजे, म्हणजे मी स्वतः सांगते की हे झालं पाहिजे. परत एकदा सर्व फॉर्म हे चेक झाले पाहिजेत आणि ज्या महिलांना खरंच योजनेची गरज आहे, ज्या महिला ह्या योजनेच्या अंतर्गत येतात, ज्यांचं उत्पन्न कमी आहे, ज्यांच्याकडे फोर व्हीलर नाही, जे काही त्यांची परिस्थिती आहे त्याप्रमाणे त्यांना या योजनेचा लाभ मिळालाच पाहिजे. पहिल्या दिवसापासून हेच म्हणणं आहे. नक्की तुम्हाला पैसे येतील, तुम्हाला पैसे आले असतील तर नक्की आपल्या चॅनलवरती कमेंट करा, नसतील आले तरी कमेंट करा. तुमचे जे काही प्रॉब्लेम असतील त्याला धरून तुम्ही कमेंट करू शकता. या योजनेच्या अंतर्गत तुम्हाला आपण मदत करूया. अजून मला बऱ्याच महिलांचा असाही प्रश्न होता की ताई अंगणवाडी सेविका पैसे मागतायत म्हणून फॉर्म भरायचे. तर बघा त्याच्याबद्दल अजून मला काही जास्त क्लॅरिटी आलेली नाहीये, जरा मी चौकशी करते त्या विषयाची, पण ह्याच्यावर सुद्धा मी व्हिडिओ बनवणार आहे की तुम्हाला अंगणवाडी सेविका पैसे मागत आहेत का. जर मागत असतील तर आपल्या चॅनलवरती नक्की कमेंट करा, आपण तुम्हाला तुमच्या प्रश्नांचा उत्तरांवरती व्हिडिओ पण याच प्रश्नांवरती उत्तरांचा व्हिडिओ देणार आहोत. मला आहेत एक दोन कमेंट की असं असं झालंय, अंगणवाडी सेविका फॉर्म पण भरून घेत नाहीत आणि पैसे पण मागतायत. आता ते सगळा विषय मी मध्ये दोन दिवस उज्जैनला गेले त्यामुळे माझा तो विषय थोडासा पेंडिंगला आहे, मी अजून तो घेतला नाही. पण आता ज्यांच्याकडनं कमेंट आलेले आहेत मला व्हॉट्सअपला त्यांना मी फोन करून विचारणार आहे की कुठल्या विभागामध्ये त्यांना पैसे मागितले गेले आणि कशासाठी मागितले गेले. तर नक्की या व्हिडिओला आपल्या जास्तीत जास्त शेअर करा. माहित नाही हा व्हिडिओ आपल्या कोणाच्या कामासाठी असेल, होऊ शकते की तुमच्या कामा, आपले सर्वच व्हिडिओ असं नाही की तुम्ही बघताय म्हणजे तुमच्या कामाचा आहे, बरोबर. ज्यांच्या कामाचा नाही तिकडं तरी त्या व्हिडिओला तुम्ही जर ह्या व्हिडिओला आपल्या शेअर केलं तर ज्यांच्या कामाचा व्हिडिओ आहे त्यांच्यापर्यंत पोच पोहोचेल आणि आपल्याला त्यांच्या मार्फत कमेंट येतील कीच तुम्हाला काहीतरी मार्गदर्शन मिळत असणार, तुमच्या प्रश्नांचे उत्तर सुद्धा आपण मिळत देतो, ते मिळत असणार आहेत. तर परत व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा जेणेकरून ही माहिती तळागाळापर्यंत पोहोचेल. आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा जेणेकरून जो आपला व्हिडिओ परत येणार आहे तो तुम्हाला पाहायला मिळेल, पाहायला मिळतील. परत भेटूया याच योजनेवर तुमच्याच प्रश्नांवरती उत्तरांचा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.